हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण MBBSच्या गव्हर्मेंट कॉलेज नाशिकचा बद्दल इन्फॉर्मेशन बघणार आहोत. सो जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ठीक आहे. सो बघा, आता हे जे आहे हे गव्हर्मेंट medical college नाशिकचं कॉलेज आहे. ओके, MBBS college आहे. ओके, सो बघा, आता याचा कॉलेज कोड आपण जेव्हा आता चॉईस फिलिंग करणार, सो त्याच्यासाठी आपल्याला कॉलेज कोड महत्त्वाचा असतो. सो त्याचा कॉलेज कोड आहे हा 1164, म्हणजे 1164. ओके, नंतर बघा याची स्थापना झाली आहे बघा 1990मध्ये याची स्थापना झालेली आहे, म्हणजे बरंच जुनं हे कॉलेज तिथे आहे आपलं. ठीक आहे. त्यानंतर हॉस्पिटल बेड आपण बघितलं तर 180 प्लस, 180हून जास्त हॉस्पिटल बेड आहे. पेशंट फ्लोसुद्धा 180पेक्षा जास्त पेशंट फ्लो आहे डेली. ठीक आहे, म्हणजे काय तर आपल्याला तिथे प्रॅक्टिस करण्यासाठी जास्तीत जास्त पेशंट तिथे असणार आहे. त्यानंतर ॲड्रेस जर आपण याचा फुल बघितला तर तो आहे राजवाडा नगर नाशिक. ओके, समजलं इथपर्यंत. आता याची मेन म्हणजे याची Fees. सो Fees बघा, स्टेट कोटाची Fees आहे याची वार्षिक 1,52,000. ठीक आहे, एवढी Fees आहे याची गव्हर्मेंट MBBSची. ओके, नाशिकची. त्यानंतर हॉस्टेल तिथे अवेलेबल आहे गव्हर्मेंटचं हॉस्टेल. येस. त्यानंतर Cutoff. आता मेन म्हणजे Cutoff, आपल्याला या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी किती मार्क्स हे पाहिजे असतील. ओके, जर आपण बघितलं तर 2024चा कॅप 2चा जो Cutoff आहे, ठीक आहे, GMC नाशिकचा, तर तो होता 660 प्लस, ओपनसाठी 660 प्लस मार्क्स तिथे आपल्याला लागत होते. ओके, सो तेवढे मार्क्स जर आपल्याला पडत असतील, तुम्हाला पडत असतील तर तुमचा या कॉलेजला नक्की नंबर लागू शकतो. ठीक आहे, जर तुम्हाला या कॉलेजला नंबर लावायचा असेल किंवा तुमच्या आवडीच्या कॉलेजला तुमच्या प्रेफरन्सनुसार नंबर लावायचा असेल, एकदम करेक्ट काउन्सिलिंग ही तुम्हाला तिथे करून मिळणार आहे. ओके, सो त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर मॅसेज करायचा आहे, कॉल किंवा डायरेक्टली ऑफलाईन तुम्ही ऑफिसला व्हिजिट द्यायची आहे. ठीक आहे, एवढं समजलं आहे. तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन अजून पाहिजे असेल तर मला सांगा, कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.